मोहनशेठचा व्याजाने पैसे देण्याचा व्यवसाय होता. लोक मदतीसाठी त्यांच्याकडे यायचे. कोणाला नवीन कामधंद्यासाठी पैसे हवे असायचे तर कोणाला मुलीच्या लग्नासाठी पैसे हवे असायचे. पण ह्या बदल्यात त्यांच्याकडे काहीतरी वस्तू गहाण ठेवावी लागत असे पैसे घेणाऱ्या व्यक्तीला. त्याशिवाय सेठ पैसे देत नसत. एके दिवशी मोहनशेठच्या ओळखीचाच सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचा एक तरुण, श्याम नाव होतं त्याचं, त्याच्याच वयाच्या एका मुलाला घेऊन शेठकडे आला. मोहनशेठने विचारलं, "काय श्याम, बऱ्याच दिवसांनी शेठची आठवण आली? " श्याम म्हणाला, "शेठ, हा माझा मित्र आहे राजू. काल गावावरून आलाय इकडे कामासाठी. माझ्याशिवाय तो कोणालाही ओळखत नाही इथे. थोडेफार पैसे मिळाले तर काहीतरी छोटामोठा व्यवसाय करेल तो. म्हणून त्याला तुमच्याकडे घेऊन आलोय. " श्याम राजूची सगळी माहिती सांगत होता. राजू हा त्याच्या गावातलाच होता. शहरात जाऊन काहीतरी कामधंदा करावा म्हणून तो इकडे आला होता. गावी आई वडील होते त्याचे. ते पण गावी मजुरी करत. राजूला वाटलं गावातच राहून काम करण्यापेक्षा शहरात काम केलं तर जास्त पैसे मिळतील. म्हणून ह्या आशेने तो इकडे शहरात आला होता. शिवाय त्याचा जिगरी मित्र श्याम पण राहत होता तिथे. मोहनशेठ बराच वेळ राजूकडे एकटक बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावरून तर वाटत होतं की त्यांच्या मनात काहीतरी विचार चालू आहेत. राजू दिसायला देखणा होता. गोरापान, उंचपुरा. गावाकडे असल्यामुळे तालमीत जाऊन शरीर पण चांगलं कमावलं होतं त्याने. पण गरीब कुटुंबात जन्माला आल्यावर देखणेपणाला कोण विचारतोय अशी अवस्था होती राजूची. मोहनशेठने विचारलं, "किती पैसे हवे होते तुला? " राजू म्हणाला, "शेठजी, दहा हजार रुपये जरी मिळाले तरी बरं होईल. काहीतरी व्यवसाय चालू करेन म्हणतोय. " राजूला वाटलं एवढी मोठी रक्कम मागितलीये आपण. शेठजी देतील की नाही कोणास ठाऊक. एकतर आपण इथे नवीन आहोत. आपल्यावर कसा विश्वास ठेवतील? शिवाय मी आल्यापासून माझ्याकडेच बघत आहेत एकटक. असल्या शंका येत होत्या राजूच्या मनात. मोहनशेठ श्यामला म्हणाले, "आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. उद्या देतो. पण मी काय म्हणतोय ते ऐक. माझ्याकडे राजूसाठी एक काम आहे. जर तो ह्या कामासाठी तयार झाला तर महिन्याला पाच हजार रुपये पगार देईन त्याला. बघा दोघे मिळून विचार करा आणि उद्या मला भेटायला या. " "बरं चालेल" असं म्हणून दोघे पण तिथून निघून गेले. श्याम राजूला म्हणाला, "राजू, हा मोहनशेठ खूप श्रीमंत माणूस आहे. हा काय कोणाला पण कामाची ऑफर देत नाही. खूप हुशार आहे तो. नक्कीच काहीतरी त्याच्या फायद्याचं काम असणार आहे. त्याशिवाय का तो एवढी मोठी पगार द्यायला तयार झालाय? आणि मला तर वाटतं की त्याचं काम तू स्वीकारावंस. कारण स्वतःचा व्यवसाय करायचं म्हटलं की त्यात चढ-उतार येणार. कधी जास्त पैसे मिळणार तर कधी कमी. शिवाय व्याजाने पैसे घेऊन तू व्यवसाय करणार होतास त्यामुळे त्याचा फायदा होईल की नाही ते सांगता येत नाही. म्हणून मी म्हणतो की व्याजाने पैसे घेण्यापेक्षा ही ऑफर स्वीकार तू. " राजूलाही त्याचं बोलणं पटलं होतं. कमीत कमी महिन्याला पाच हजार रुपये तरी नक्की मिळणार होते. दुसऱ्या दिवशी दोघे पण मोहनशेठकडे आले आणि राजूला कामासाठी तयार आहे म्हणून सांगितलं. हे ऐकून तर शेठजी खूप खुश झाले. एक वेगळाच आनंद त्यांच्या डोळ्यात चमकत होता. पण नेमकं काय काम आहे ते मात्र अजून सांगितलं नव्हतं त्यांनी. ते अजून सिक्रेटच होतं. राजू एखाद्या दलदलीत तर फसणार नाही ना, हे येणारा काळच सांगणार होता. "एक काम कर श्याम.
तू आता तुझ्या कामाला जा. मी राजूला सांगतो काम समजावून. मोहनशेठ श्यामला म्हणाले. हो म्हणून श्याम निघून गेला. बापरे, किती मोठा बंगला आहे. राजू बंगला बघून मनातल्या मनातच बोलला. शेटजींचा ड्रायव्हर आला होता त्याला घेऊन बंगल्यावर. वॉचमनने गेट उघडले. गाडी गेटमधून आतमध्ये गेली. ड्रायव्हरने बेल वाजवली दारावरची. थोड्या वेळात एका नोकराने दरवाजा उघडला. ड्रायव्हरने राजूला आतमध्ये जायला सांगितलं आणि तो निघून गेला. हॅलो डार्लिंग. शेठ थोड्या वेळापूर्वी आपल्या बायकोसोबत बोलत होते. डार्लिंग, तू नेहमीच माझ्यावर नाराज असतेस ना? पण आज बघ मी तुला कसं खूश करणार आहे ते. एक मस्त गिफ्ट पाठवलंय तुझ्यासाठी. तुला नक्की आवडेल. पण तू पण मला त्या बदल्यात काहीतरी देणार आहेस हे विसरू नकोस. आणि हो, गिफ्ट आवडले की नाही ते पण फोन करून सांग मला नक्की. बाय. असं म्हणून मोहनशेठने फोन ठेवून दिला. राजू आतमध्ये आला. बंगला आतून तर खूपच सुंदर होता. मोठे मोठे झुंबर लावले होते हॉलमध्ये. जिथे तिथे महागडे शोपीस होते मांडलेले. उच्च श्रीमंतीची सगळी लक्षणं अगदी ठासून भरली होती बंगल्यात. तेवढ्यात त्याचं लक्ष वरच्या बाल्कनीत गेलं. तिथे एक तिशीच्या आसपास वय असलेली युवती उभी होती. तो तर थक्कच झाला तिला बघून. तांबूस गोरा रंग होता तिचा. तिने जांभळ्या कलरची साडी घातली होती. त्यातून तिचा गोरा रंग अजूनच उठून दिसत होता. जसा काळ्या ढगात पौर्णिमेचा चंद्र जणू. साडीतून एक बाजूने तिची गोरी कंबर दिसत होती. अगदी वळणदार घाटासारखीच. मृगनयनी डोळे काजळ घातल्यामुळे अजूनच सुंदर दिसत होते. नाजूक ओठ, सोनेरी रंगाच्या केसांच्या बटा भुरभुरत होत्या. तिच्या गालावर. त्याच्या जीवनात पहिल्यांदाच एवढं अप्रतिम लावण्य पाहिलं होतं त्याने आज. तिला बघून तर असं वाटलं स्वर्गलोकीची अप्सराच उभी राहिलीय की काय. अगदी मदनिकेचा पुतळा होती ती. ती तो आतमध्ये आल्यापासून त्याचं निरीक्षण करत होती. अगदी बारकाईने. ती त्याच्याकडे पाहतेय हे लक्षात आल्यावर राजू ओशाळला आणि म्हणाला, सॉरी, पण इथे मला सेठजींनीच पाठवलंय. इतक्या वेळ गप्प बसलेली तिने आता बोलायला सुरुवात केली, हो, मला माहितेय. सेठजींनी तशी कल्पना दिली होती मला. वरती ये. असं म्हणून तिने जिन्याकडे बोट केलं. तो हळूहळू आजूबाजूला इकडे तिकडे बघत जिना चढत होता. मोहनशेठच्या श्रीमंतीचा हेवा वाटत होता त्याला. तो जिना चढत असतानाही ती त्याच्याकडे बघत होती. ये ना आतमध्ये. बेडरूमचा दरवाजा उघडत तिने म्हटलं. त्याला थोडासा संकोच वाटत होता. एकदम तिच्या बेडरूममध्ये कसं काय जायचं म्हणून. तिने त्याला बेडवर बसण्याची खूण केली आणि ती तिथेच जवळ टेबलवर ठेवलेल्या फोनजवळ गेली. तिने फोन कानाला लावला आणि फोनवरच सांगितलं, मला गिफ्ट फार आवडलंय असं आणि फोन ठेवून दिला आणि बेडरूमच्या बाहेर गेली. त्याला अजून पण माहिती नव्हतं काय काम आहे ते. तो नुसता गोंधळल्यासारखा इकडे तिकडे पाहत होता. शेटजींनी पण नव्हतं सांगितलं काय काम आहे ते. फक्त म्हणाले की माझ्या घरी जा, तिथे गेल्यावरच कळेल तुला काय काम आहे ते. आता वाट बघण्याशिवाय काही पर्याय नव्हता. थोड्याच वेळात एक स्त्री पाण्याचा ग्लास आणि सरबत घेऊन आली ट्रेमध्ये वरती. तिच्याकडे बघून वाटत होतं की ह्या घरची मोलकरीण असेल म्हणून.
ती तिथेच टेबलवर ट्रे ठेवून लगेच निघून गेली. राजू तू सरबत घे तोपर्यंत मी आलेच. असं म्हणून ती बाथरूममध्ये गेली. राजू सरबत पीत पीत तिच्या बेडरूमचं निरीक्षण करत होता. बेडरूममध्ये महागड्या फ्रेम लावल्या होत्या. जिथे तिथे मोठे मोठे शो पीस ठेवले होते. बेडरूममध्ये मोठा बेड होता. तिच्यावर परांची गादी अंथरली होती. किती मऊ होती गादी. थोड्या वेळात ती बाथरूममधून बाहेर आली. तिने साडी काढून डीप नेक गाऊन घातला होता लाँग, ब्लॅक कलरचा. कसली सेक्सी दिसत होती ती त्या गाऊनमध्ये. तो सरबताचा ग्लास हातात धरून तिच्याकडेच पाहातच राहिला वेड्यासारखा. तिने आवाज दिला, राजू जरा इकडे ये. तिच्या आवाजाबरोबर लगेच राजू उठून तिच्याकडे गेला. ती म्हणाली, जरा माझ्या गाऊनची झीप लाव. आणि तिने त्याच्याकडे पाठ फिरवली. तिची गोरी मऊ मुलायम पाठ बघून तर वेडाच झाला तो. झीप लावलेली नसल्यामुळे कमरेपासून वरती पूर्ण पाठ उघडीच होती तिची. झीप लावताना तिच्या पाठीला होत असलेल्या स्पर्शाने तर तो बिथरलाच. आता तिने त्याच्याकडे पाहिले. झीप लावल्यामुळे गाऊन अगदी घट्ट बसला होता तिच्या शरीरावर. त्यातून तिच्या कमनीय देहाचं अगदी स्पष्ट दर्शन होत होतं. ती अगदी मासोळीसारखीच दिसत होती. कमनीय डीप नेक असल्याने तिचे अर्धे अधिक उरोज बाहेर आले होते गाऊनमधून. चल जेवण करून घे. असं म्हणत तिने मागे येण्याचा इशारा केला त्याला. ती पुढे चालत होती आणि तो तिच्या मागून येत होता. चालताना तिच्या प्रत्येक पावलाबरोबर तिचे गोल नितंब एका लयीत हलत होते. ती हालचाल बघून तर त्याचा जीव कासावीस झाला होता. दोघेही जिना उतरून खाली आले आणि डायनिंग टेबलवर बसले. दुपारचे दोन वाजत आले होते. मोलकरणीने जेवणाची सगळी व्यवस्था केली होती त्यांची. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत जेवण झाले आणि पुन्हा ते दोघे वरती बेडरूममध्ये आले. राजू. असं म्हणत तिने त्याच्या मांडीवर हात ठेवला. तिच्या मांडीवर हात ठेवल्याने त्याचा रक्तप्रवाह एकदम जोरात सुरू झाला. वेगळेच बदल जाणवायला लागले त्याला त्याच्या शरीरात. स्वतःच्या काही गोष्टींवर त्याला नियंत्रण ठेवता येत नव्हतं. ती त्याला म्हणाली, माझं नाव मेघमाला आहे. मी मोहनशेठची बायको आहे. काय? राजू एकदम आश्चर्याने म्हणाला. हो राजू, मी शेठजीची बायको आहे. माझ्या आणि सेठजीच्या मध्ये वीस वर्षांचं अंतर आहे. मी एक गरीब कुटुंबात जन्माला आलेली मुलगी. गरीब घरात जर सौंदर्य जन्माला आलं ना त्याची मुळीच किंमत नसते. तसंच माझंही झालं होतं. मला बघून काही लोक म्हणायचे, मेघमाला म्हणजे चिखलात उगवलेलं कमळच आहे. पण काय उपयोग असल्या कमळाचा? लग्न न करताच हे सौंदर्य उपभोगायला मिळावं असं गावातल्या तरुणांना वाटायचं. कारण गरीब घरच्या मुलीशी कोण लग्न करणार? माझं वयही वाढत चाललं होतं. शिवाय शरीराच्या पण काही गरजाही आहेतच की. एके दिवशी गावातील पाटलाच्या मुलीचं लग्न होतं पल्लवीचं. आम्ही दोघी जिवलग मैत्रिणी होतो. लग्नाच्या प्रत्येक क्षणी मी तिच्या सोबतच राहत होतो. तिची करवली म्हणून.
आमच्या गावातील पाटील म्हणजे प्रतिष्ठित व्यक्ती. पाटलाच्या मुलीचं लग्न म्हटल्यावर खूप मोठे लोक लग्नाला आले होते. त्यातच मोहनशेठ पण आले. त्यांनी लग्नात मला बघितलं आणि माझी सगळी माहिती काढून माझ्या घरी आले लग्नाची मागणी घालायला. त्यांनी स्वतःसाठी मला मागणी घातली हे ऐकून तर वडील गप्पच बसले माझे. कारण ते शेटजी माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे होते. पण नंतर वडिलांनी विचार केला मुलीचं वय पण वाढत चाललंय, गावातील लोकांच्या वाईट नजरा पण त्यांना माहिती होत्या. शिवाय एवढ्या श्रीमंत शेटजीच्या इथे माझी मुलगी राणीसारखी राहील. हा सगळा विचार करून त्यांनी लग्नाला होकार दिला. आमचं लग्न धुमधडाक्यात झालं. शेटजींची अर्धांगिनी म्हणून मी या घरात आले. पण तुला सांगू राजू, ही फक्त काचेच्या शोपीससारखी राहते इथे. जे सुख मला शेटजीपासून मिळायला पाहिजे होतं ते सुख मला मुळीच मिळालं नाही. म्हणजे? काही न कळल्यामुळे राजूने हा प्रश्न विचारला. जयमालाने परत बोलायला सुरुवात केली. ज्या दिवशी आमची सुहागरात्र होती त्या दिवशी मी खूप खुश होते. नववधूच्या वेशात बेडवर बसले होते. थोड्याच वेळात शेटजी आले. माझ्या हनुवटीला हात लावून हळुवारपणे वर उचललं. अप्रतिम असे उद्गार काढले. मी तर पुढे काय होईल या कल्पनेने लाजून चूर झाले होते. पण त्यांनी लगेच हात काढून घेतला आणि बाजूला जाऊन बसले. इकडे माझ्या शरीरात तर नुसता कामाग्नी पेटला होता. मला वाटलं माझ्यापेक्षा ते वयाने मोठे असल्यामुळे कदाचित संकोच वाटत असेल त्यांना. म्हणून मीच पुढाकार घ्यायचं ठरवलं. एक एक करून अंगावरचे सगळे कपडे काढले मी त्यांच्यासमोर. माझ्या रूपात साक्षात प्रणयाची देवताच त्यांच्यासमोर उभी होती. मदनिकेचा एक संगमरवरी पुतळाच वाटत होते मी त्यावेळी. तरीही ते निश्चल होते. चेहऱ्यावर कसलीच भावना नव्हती त्यांच्या. मला वाटत होतं माझ्या छातीवरचे अमृतकुंभ बघून तरी ते पाघळतील. पण नाही. ते फक्त शांतपणे नुसते बघत होते माझ्याकडे. थोड्या वेळाने ते काहीच न बोलता अंगावर रजई ओढून झोपले. आता मात्र माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. मोहनशेठच्या त्या वागण्यामुळे माझ्या सगळ्या स्वप्नांची राखरांगोळी झाली होती. असा कुठला पुरुष असेल का की त्याच्यासमोर एवढं अप्रतिम लावण्य आलं तर तो डोळे झाकून झोपेल? त्या दिवशी मी कामवासनेने पेटले होते नुसती. आणि हा माणूस खुशाल अंगावर पांघरूण घेऊन झोपला होता. ते पण सुहागरात्रीच्या दिवशी. मी तशीच बाथरूममध्ये गेले आणि शॉवर चालू केला आणि थंड पाण्याखाली उभं राहून खूप वेळ रडले. असं वाटलं माझ्या पण शरीराच्या काही गरजा आहेत की नाहीत? माझ्या पण काही भावना आहेत की नाहीत? हा माणूस जर रोज असाच वागला तर मी कोणाला सांगणार हे? असा विचार करून मी खूप रडले. जेव्हा रडून रडून मन शांत झालं तेव्हा बेडरूममध्ये येऊन झोपले त्याच्या शेजारीच, जो मला लग्न करून घेऊन आला होता. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उठायला उशीरच झाला मला. शेजारी पाहिलं तर शेटजी नव्हते. कदाचित ते लवकर उठून खाली गेले असावेत. मी पण सगळं आवरून खाली गेले.
तिथे शेटजी डायनिंग टेबलवरती नाश्ता करत बसले होते. मी आलेली दिसताच मला हसून म्हणाले, अरे मेघा, झोप झाली? ये ये बस नाश्ता करायला. त्यांनी घरच्या मोलकरणीला आवाज दिला, पारू, अगं तुझ्या बाईसाहेब आल्यात, नाश्ता आण त्यांना. लगेच पारू घाईघाईत आली आणि मला नाश्ता दिला. शेटजी त्यांचं आवरून ऑफिसमध्ये निघून गेले. मी नाश्ता करून घेतला. तेवढ्यात पारू मला म्हणाली, बाईसाहेब, तुम्हासनी सगळा बंगला दाखवायला सांगितलाय मला साहेबांनी. पारू एक गोड व्यक्तिमत्व होती. जरी ती ह्या घरची मोलकरीण असली तरी घरातल्यासारखंच वागत होती तिला शेटजी. माझ्याच वयाची होती ती. बंगला बघत बघत मी तिला तिची सगळी माहिती विचारत होते. लग्न होऊन एक वर्षातच तिचा नवरा मेला होता. तिला आई-वडील नव्हते. काका-काकू जवळ राहत होती ती. पण नवरा मेल्यावर त्यांनी मुळीच तिची जबाबदारी घेतली नाही. दिसायला छान होती पारू. गोरा रंग होता. उंचीने जरा बुटकी होती पण गरीब घरी जन्माला आलेल्या सौंदर्याला किंमत नसते. कुणीतरी ओळखीने तिला शेटजींच्या इथे कामाला लावलं होतं. तसंही शेटजींचं पण कोणी जवळचं नातेवाईक नव्हतं आणि जे होतं ते पण दूर दूर राहत होतं. घरात भरपूर पैसा होता पण त्याचा लाभ घेण्यासाठी घरात माणसंच नव्हती. दैवी लीला पण अजबच आहे. गरीब कुटुंबात भरपूर लोक असतात पण तिथे पैसे कमी असल्यामुळे खाण्यापिण्याचे सुद्धा हाल होतात आणि इथे पैसा जळता जळायचा नाही तर त्याचा मनसोक्त लाभ घ्यायला लोकच नाहीत इथे. सगळा बंगला फिरून झाला त्यांचा. काही वेळातच पारू तिची जिवलग मैत्रीण झाली होती. करमत नाही म्हणून ती बेडरूममध्ये जाऊन बसली. शेटजी अजून आले नव्हते. थोड्या वेळाने गाडीचा आवाज आला. आवाजाने मी लगेच खाली आले. पारूने जेवणाची तयारी केली होती. दोघेही जेवायला बसलो. आवडला का बंगला आमच्या राणीला? हसत हसत शेटजींनी मला विचारलं. काय म्हणावं ह्या माणसाला असा विचार माझ्या मनात आला. रात्री तर एक शब्दसुद्धा बोलायला तयार नव्हता हा माणूस आणि आता राणी म्हणतोय. हो आवडला, हळू आवाजात मी म्हटलं. जेवण करून दोघेपण वरती बेडरूममध्ये गेलो. आता कालच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या माझ्या. आज पण तीच पुनरावृत्ती होणार की आज तरी शेठ जवळ घेतील मला. मी हा विचार करत उभीच होते. मेघा, बस इथे. शेटजींनी आवाज दिला. मी पण बसले. मला तुझ्याशी बोलायचंय. बोला ना मग. मीही होकार दिला. शेठ काय बोलणार आहात ह्याची उत्सुकता लागून राहिली होती मला. मोहन शेठ म्हणाले, मेघा, माझी अगोदर दोन लग्न झाली होती. काय? एकदम धक्का बसल्यामुळे मेघमालीने आश्चर्याने विचारले. हो. पण माझ्यातच शारीरिक प्रॉब्लेम असल्यामुळे त्या दोघींनाही मुलं झाली नाहीत आणि शारीरिक सुख पण मिळत नसल्यामुळे दोघीही मला सोडून निघून गेल्या. पण तुला सांगू मेघा, माझ्याजवळ इस्टेट खूप आहे. मला माझ्या संपत्तीला वारस पाहिजे. जर मूलच होत नसेल मला तर वारस कुठून मिळणार सांग? मेघमाला म्हणाली, पण तुम्ही दत्तक पुत्र घेऊ शकता ना? दत्तक मुलगा पण संपत्तीचा वारसदार होऊ शकतो की. आणि मूल होत नाही म्हणून कितीही बायका करायच्या का मग?
आणि प्रॉब्लेम तुमच्यातच आहे म्हटल्यावर तुम्ही कितीही बायका केल्या तरी त्यांना मुलं थोडीच होणार आहेत. हे सगळं कळतंय गं मला मेघा. पण दत्तक मूल घेतल्यावर मूल दत्तक का घेतलं हा प्रश्न उभा राहणार ना? शिवाय मी दोन लग्नं केली होती. दोघींना पण मुलं झाली नाहीत. मग लोक मलाच दोषी समजायला लागले. दवाखान्यात उपचार घेणं पण मला योग्य वाटत नव्हतं. ते का हे मात्र विचारू नकोस. हा दोष दूर करण्यासाठी काय करता येईल हा विचार मी करत होतो म्हणून माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आली. मग एक वेगळाच प्लॅन बनवला मी. कसला प्लॅन? मी विचारलं. एखादी सुंदर मुलगी बघून तिच्याशी लग्न करायचं आणि तिच्यासाठी तिला आवडेल असा पार्टनर शोधायचा. त्या दोघांना जे बाळ होईल त्याला आपल्या संपत्तीचा वारस बनवायचं. असा प्लॅन आहे माझा. एवढं बोलून मोहन शेठ गप्प बसले. पण एवढं सगळं करायची गरज काय आहे? मी विचारलं तर म्हणाले, अगं आता परत मी लग्न केलेलं सगळ्यांना माहिती आहे बरोबर? मग तुला मुलगा झाल्यावर सगळ्यांना असंच वाटेल ना, हा मोहन शेठचाच मुलगा आहे म्हणून. माझ्यावरचा दोष पण दूर होईल आणि माझ्या संपत्तीला वारस पण मिळेल. तुला जेव्हा पल्लवीच्या लग्नात पाहिलं ना तेव्हाच मला वाटलं अशीच मुलगी हवी आहे मला. म्हणजे होणारं बाळ पण हिच्यासारखंच सुंदर. आणि हे सगळं गुप्तपणे करायचंय आपल्याला. ह्या कानाची त्या कानालासुद्धा भनक न लागता. हे रहस्य फक्त तिघा जणांमध्येच राहील. तिसरं कोण? मी आश्चर्याने विचारलं तर म्हणाले, पारू. तिलाही हे सगळं माहिती आहे. मला माफ कर मेघा. मी तुझ्या भावनांशी खेळलो. पण जेव्हा तुझ्या घरी चौकशी केली तेव्हा तुझ्या घरची परिस्थिती गरीब आहे हे समजलं मला. म्हटलं तू जर माझ्या घरी आलीस तर तुझीही चांगली होईल आणि माझंही. म्हणून तुझ्याशी लग्न केलं मी. मेघा, तू अगोदर सगळ्या बाजूने विचार कर आणि मग मला सांग. असं म्हणून शेठ अंगावर पांघरूण ओढून झोपी गेले. आज पण कालच्यासारखाच मूड ऑफ झाला होता तिचा. पण त्यामागचं रहस्य काय आहे हे तर कळलं होतं. ती विचार करत होती, शेटजी म्हणतात ते पण बरोबरच आहे. गावातील मुलं फक्त वाट बघून होती की मी कधी त्यांच्या जाळ्यात सापडते ह्याची. पण माझ्यासोबत लग्न करायला मात्र कोणी तयार होत नव्हतं. तसं म्हणायला गेलं तर शेटजींनी उपकारच केले आहेत माझ्यावर, माझ्याशी लग्न करून. त्यांची पण मजबुरी होती. नाहीतर कुठल्या पुरुषाला आवडेल त्याची बायको दुसऱ्यासोबत झोपलेली? तिने ठरवलं शेटजी म्हणतील तसं करायचं. दुसऱ्या दिवशी तिने मोहन शेठला सांगितलं, तुम्ही जसं म्हणाल तसं करायला मी तयार आहे. तिचं बोलणं ऐकून ते खूप खुश झाले. सल तर होतीच मनात त्यांच्या, आपण तिला शारीरिक सुख देऊ शकत नाही ह्याची. पण त्यांचाही नाईलाज होता. आता ते स्वतःच असा मुलगा शोधणार होते जो दिसायला पण छान असेल, शरीराने धडधाकट असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कामाची गरज असेल. आणि लवकरच राजूच्या रूपात त्यांना हवा तसा मुलगा मिळाला. त्यांनी ऑफिसमधूनच फोन लावून मेघमालाला ही गोष्ट सांगितली आणि म्हणाले होते, गिफ्ट आवडलं तर नक्की सांग म्हणून.